हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेत भाजप आणि शिंदे शिवसेनेनं नगराध्यक्ष पदासह 19 जागा पटकावल्या आहेत. आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष मंगलराव माळगे आणि नूतन नगरसेवकांनी शहरातून मिरवणूक काढत कार्यालय प्रवेश केला. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेत भाजप आणि शिंदे शिवसेनेनं निर्विवाद वर्चस्व निर्माण केलंय. भाजपचे नगराध्यक्ष पदावर मंगलराव माळगे तर नगरसेवक पदासाठी 15 आणि शिंदे शिवसेनेला 4 जागा मिळाल्यात. सोमवारी सकाळी नूतन नगरसेवकांनी ग्रामदैवत श्री अंबाबाईचं दर्शन घेऊन शहरातून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढत आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत कार्यालय प्रवेश केला. यावेळी भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कोट्यावधीची विकास कामं मंजूर करून आदर्शवत शहर निर्मितीसाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं. तर शहराचा सिटी सर्वे, सूर्य तलावावर छत्रपती शिवाजी महाराजांचं आकर्षक शिल्प, नगरपालिकेची भव्य इमारत, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर सुशोभीकरण, श्री अंबाबाई देवालयाला तीर्थक्षेत्राचा दर्जा यासह शहरातील अनेक महत्त्वाची विकास कामं आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच मार्गी लावणार असल्याचं नूतन नगराध्यक्ष मंगलराव माळगे यांनी सांगितलं. याप्रसंगी मुख्याधिकारी अजय नरळे यांच्या हस्ते मंगलराव माळगे आणि नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अण्णासाहेब शेंडुरे, सूरज बेडगे, सुभाष गोटखिंडे, किरण कांबळे, नितीन गायकवाड, मोहन वाईंगडे, लालासाहेब देसाई यांच्यासह नूतन नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.